नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या घटाची स्थापना केली जाते. 9 दिवस उपवास करून दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. 9 कुमारिकांची पूजा करून त्यांना भोजन दिले जाते. अष्टमी नवमीला होम हवन केले जाते. तसेच नवरात्रीमध्ये देवीसमोर 9 दिवस अखंड दिवा लावला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावला याबाबत जाणून घेणार आहे. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवा लावतो. नवरात्रात 9 दिवसांपर्यंत आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी देवीसमोर अखंड दिवा लावला जातो. हा दिवा काही ठिकाणी तुपाचा लावतात तर काही ठिकाणी तिळाच्या तेलाचा लावतात. नवरात्रीत दिवा अखंड तेवत ठेवल्यामुळे घरात सौख्य आणि शांतता लाभते, तसेच सर्व कार्य सिद्धीस जातात. अखंड दिवा लावताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. दिव्याला नेहमी आसन द्यावे. तसेच जो दिवा आपण वापरणार आहे तो घासून पुसून स्वच्छ केलेला असावा. या ठिकाणी मी एका लहान चौरंगावर तांब्याचे तामण ठेवले आहे. तामणाला हळद कुंकू लावून त्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. या तांदळाचे तुम्ही अष्टदल कमल करू शकता किंवा तांदळाची अशीच रास देखील तुम्ही वापरू शकता. या तांदळावर हळद कुंकू वाहून त्यावर दिवा ठेवावा. या ठिकाणी मी दगडी दिवा घेतला आहे. हा दिवा मी स्वच्छ धुवून व एक दिवस पाण्यात बुडवून ठेवला होता. त्यानंतर उन्हामध्ये चांगला वाळवून घेतला आणि मगच दिव्यामध्ये कापसाची वात घालून घेतली आणि त्यामध्ये तिळाचे तेल घालून या ठिकाणी मी अखंड दिव्यासाठी असा दिवा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तूप देखील वापरू शकता. आता दिव्याला कडेने मी हळद कुंकू लावून सुशोभित करून घेतलेला आहे. त्यानंतर मी दिवा प्रज्वलित केला. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याची सुद्धा हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर दिव्याला धूपदीप ओवाळायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर दिव्याची प्रार्थना करावी आणि दिव्याकडे सुख समृद्धी ऐश्वर यशकीर्ती लाभू दे अशी कामना करून आपल्या घरात अखंड तेवत राहण्याची विनंती करायची. या 9 दिवसात दिव्याची विशेष काळजी घ्यावी. दिव्यामध्ये तेल तूप घालावे. वेळोवेळी दिव्याची काजळी काढावी व वाऱ्यापासून दिव्याचे रक्षण करावे. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावावा. तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल किंवा गावी घटस्थापना होते व नोकरीनिमित्त तुम्ही दुसऱ्या गावी राहत असाल तरी देखील आपल्या राहत्या घरात अखंड दिवा जरूर लावावा. तर ही होती अखंड दिव्याविषयीची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.